शहादा राज्यात लवकरच ओबीसी जोडो यात्रा काढण्यात येणार, असे प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी सेलचे प्रदेशाध्यक्ष कल्याणराव आखाडे यांनी ओबीसी पदाधिकारी संपर्क अभियान बैठकीत केले. ओबीसी समाजाला मुख्य प्रवाहात आणण्याचे उद्दिष्ट ठेवून ओबीसी सेल विभागातील पदाधिकाऱ्यांनी प्रत्येक समाजाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सामावून घ्यावे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सक्षम करण्यासाठी पदाधिकाऱ्यांनी झोकून द्यावे, असे प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी सेलचे प्रदेशाध्यक्ष कल्याणराव आखाडे यांनी ओबीसी पदाधिकारी संपर्क अभियान बैठकीत केले. शहाद्यातील महाकाल लॉन्समध्ये आयोजित बैठकीत ते बोलत होते. या बैठकीत राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी सेलचे प्रदेश कार्याध्यक्ष सचिन औटी, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित दादा मोरे, ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र बाविस्कर, राज्य उपाध्यक्ष राजेंद्र वाघ, राज्य चिटणीस निलेश चौधरी, सरचिटणीस रवींद्र पाटील, धुळे जिल्हा ओबीसी जिल्हाध्यक्ष ईश्वर माळी, गणेश राजे पाटील, पुष्पक चौधरी आदी मान्यवर उपस्थित होते. कल्याणराव आखाडे म्हणाले, 15 फेब्रुवारी ते 27 मार्च या 40 दिवसात चांदा ते बांधापर्यंत ओबीसी समाजात जाऊन संवाद साधायचा आहे. राज्यात ओबीसी समाज हा 50%हून अधिक आहे. या समाजातील तरुणांना पक्षात सामावून घ्या. येत्या काही दिवसात ओबीसी जोडो यात्रा काढण्यात येणार आहे. जिल्ह्यात पक्ष मजबूत झाल्यास आगामी स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आपल्याला यश मिळू शकेल. ॲडव्होकेट सचिन औटी म्हणाले, विविध जाती घटकांना ओबीसी सेलमध्ये संधी द्या. तालुका स्तरावर पक्ष मजबूत करा. ज्या कार्यकर्त्यांचे काम चांगले असेल त्यांना मुंबईत सन्मानित करण्यात येईल. डॉक्टर अभिजित मोरे म्हणाले, ओबीसी सेल विभाग सुरू होण्यास 3 आठवडे झाले असून पक्ष संघटन मजबूतीवर भर देण्यात येत आहे. जिल्ह्यात नवीन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. नंदुरबार जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मजबूत असून आगामी निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मोठे यश मिळणार आहे. बैठकीत प्रास्ताविक ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र बाविस्कर यांनी सूत्रसंचालन केले. रणजित राजपूत यांनी केले. शहादा शहराध्यक्ष सुरेंद्र कुवर, तालुकाध्यक्ष संतोष पराडके, डॉक्टर जितेंद्र भंडारी, समाज कल्याण विभागाचे जिल्हाध्यक्ष संजय खंदारे, राहुल बोर्दे, राजेंद्र पाटील, कैलास पाटील, धनराज बच्छाव, छोटू कुवर आदींनी परिश्रम घेतले. NDTV न्यूजसाठी राजू मंसुरी यांचा रिपोर्ट.